उज्ज्वला थिटेंची राजन पाटलांविरोधात सर्वात मोठी चाल, अर्ज बाद झाल्यानंतर अनगरमध्ये मोठा ड्रामा. अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद झाला आहे. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता. उमेदवार अर्जावर सूचकाची सही नसल्याचे आक्षेप ग्राह्य धरत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी थिटे यांचा अर्ज अवैध ठरवला आहे. अनगर नगरपंचायतीत अर्ज बाद झाल्यानंतर उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती उज्ज्वला थिटे यांनी दिली आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. अर्ज भरताना सर्व कागदपत्रांची आणि अर्जाची वकिलांकडून तपासणी केली होती. सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता आणि त्याची सही कशी काय राहू शकते, असा सवाल उज्ज्वला थिटे यांनी केला आहे. मी न्यायालयावर विश्वास ठेवते, अर्ज कसा बाद झाला या संदर्भात मी न्यायालयात दाद मागेन, असं थिटे यांनी म्हटले. तर अर्ज भरताना सर्व कागदपत्रांची आणि अर्जाची वकिलांकडून तपासणी केली होती. सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, मी न्यायालयावर विश्वास ठेवते, असंही त्या म्हणाल्या आहेत. मला गेल्या 2.5 वर्षांपासून लढा देण्याची सवय लागली असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुढेही त्या म्हणाल्या, राजन पाटील यांचा कट पहा, पूर्वीपासूनच सगळ्यांना कल्पना होती यांच्या विरोधात एखादी व्यक्ती गेला तर ती व्यक्ती भविष्यात उभं राहू नये असं त्यांचे प्रयत्न असतात. त्यांचं मतदार यादीतून नाव काढणे, घर जाळणे हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे. मी भविष्यात त्यांच्यासोबत लढणार म्हणून माझी मतदार यादीतून नाव काढण्याचा पहिलाच प्रयत्न चालू केला. आता स्वतः ते म्हणतात 302ची कलम आम्ही भोगणार आहे आणि माझ्या मुलाला मी 302च्या कलमातून बाहेर काढलं आहे. मी ज्यावेळी मुलाला घेऊन माफी मागायला गेले त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की खूप जर गोंधळ केला तर मी 302 कलमातून मुलाला सोडवला आहे, माझ्यासमोर हा असला हट्टीपणा चालणार नाही. जेव्हा तुम्ही अशा मोठ्या गुन्ह्यातून मुलाला सोडवता मग माझ्या अर्जातून 4 कागद बाद करायला त्यांना असा कितीसा वेळ लागणार आहे, असंही उज्ज्वला थिटे यांनी म्हटलेलं आहे.
आता पूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की लोकशाही पद्धतीने निवडणूक लढण्याचा अधिकार मला होता, तर तिथं मला जाऊच दिलेलं नव्हतं.
आजची राजन पाटलांनी स्वतः तुमच्या समोर, सगळ्या महाराष्ट्राच्या समोर चॅनलवर सांगितलं होतं की आम्ही त्या उमेदवारी अर्जावर हरकत घेणार नाही.
मी कसा कसा संघर्ष करत गेले ते प्रत्येकाने पाहिले की मला गाड्यांचा पाठलाग कसा झालेला आहे.
मग हरकत घेतली कशी? सांगितलं होतं, परत एकदा रिवाइंड करून बघा, चेक करून.
प्रत्येक महिला वगैरे तिथं बसवून ठेवल्या जात होत्या की हिनं आली की हिला पुढे मागे धक्कामक्का करायचा, काहीतरी हल्ला करायचा, ॲट्रॉसिटी करायची, हाही प्रयत्न तिथं करण्याच्या तयारीत ते होते.
अहो, अपक्ष उमेदवार यांनी आक्षेप घेण्याच्या करताच त्याला भरायला लावला. यांना विचारल्याशिवाय तिथलं झाडाचं पान पण हलू शकत नाही.
रस्त्याने ट्रॅक्टर्स उभा केलेली होती, सर्व गाड्या वगैरे चेकिंग करत होते आणि माझ्या मागेही गाड्यांचा पाठलाग कसा झालेला हे सर्वांनी पाहिलेलं आहे.
आणि अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये अधिकाऱ्यांनीच हा सगळा प्रकार केलेला आहे.
आता प्रश्न हा येतो की मी तरीही तो डोंगर सर करमध्ये तिथं गेले.
अधिकाऱ्यांनी नुसतं दबावावर नाही, प्रचंड मोठा पैसा त्यामध्ये त्या ठिकाणी घेऊन भ्रष्टाचार करून या ठिकाणी अर्ज जो आहे तो बाद केलेला आहे.
तिथं गेल्यानंतर मी तो यशाच्या डोंगरावर तर मी गेलेली होती. मला माहिती होतं मी तिथपर्यंत जाणार आहे आणि मी ते जाऊनही दाखवलं.
सचिन मुळीक याच्यामध्ये सामील आहेत, जे रिटर्निंग ऑफिसर आहेत आणि मोहोळचे तहसीलदार आहेत.
पण तो अर्ज भरल्यानंतर तो बाद होणार हे तर छाननीमध्ये त्यांनी बाद करणारच आहे, हे असं थोडे मनामध्ये खंत होती.
यांचं काम होतं या सगळ्या संदर्भामध्ये. जर त्रुटी होती ना तर तिथल्या तिथं सांगायचं त्यांचं काम होतं. निवडणूक आयोगाच्या राज्याच्या प्रमुख निवडणूक आयुक्तांना मात्र त्या ठिकाणी नाही, ताबडतोब सचिन मुळीक सस्पेंड झाला पाहिजे.
पण कागदपत्र आमचे चांगले व्यवस्थित सगळे होते, त्यामुळं आता ते खंत जी मनात होती तीच खंत पूर्ण झाली म्हणावं लागेल.
बघा
जेव्हा माणूस म्हणतो 302, मी ज्यावेळेस माझ्या मुलाच्या संदर्भात त्यांच्याशी माफी मागण्याला गेले होते त्यावेळेस ते म्हणत होते तुझा मुलगा खूप आगाऊ झालेला आहे, माझ्याच नाद करायचं नाही, 302च्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत. मग 302च्या कलमातून सोडवणाऱ्या माणसाला 4 कागद गहाळ करायला किती वेळ लागते?
ते काय आहे, अपनी गली में कुत्ता भी शेर होता है.
आणि RO ऑफिसरांचं काम होतं, जर माझ्या मुलाकडून सूचक म्हणून मी माझा मुलगा सोबत नेला होता, आमच्या जीवाला धोका आहे, कुठल्याही स्वतःच्या मुलाचा जीव धोका घालेल, त्याला सोबत घेऊन जाण्याचं कारण एकच होतं की सही करण्यासाठी नेला होता.
त्या अनगरमध्ये बसून दंड धोपटणं, बेंडकुळ्या काढणं हे फार सोपं आहे. अरे जरा लाज वाटली पाहिजे. 40 वर्ष ज्या पवार कुटुंबाच्या प्रताप क्षेत्राच्या जीवावर आज तुमचं हे साम्राज्य उभं राहिलेलं आहे.
आणि मग त्याची सही जरी राहिली असेल किंवा एका दुसरा माझा क्रमांक राहिला असेल, आम्हाला मतदार यादी उपलब्ध करून दिली नव्हती, तिथं गेल्यानंतर उपलब्ध करून दिली.
15 दिवसात भाजपमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बेंडकुळ्या दाखवताय आणि कुणाला चॅलेंज करताय आणि कुणाला जीवावर करताय?
मग गुगल गुरुजी पूर्व फॉर्म भरताना आम्ही
हा मर्डर केस मधला आरोपी आहे हा बाळाराजे पाटील.
ते हे नोटरी करताना पूर्वीचं जे माझ्यापाशी होती वोटिंग लिस्ट त्याचा 5 नंबर टाकलेला होता, तिथं गेल्यानंतर मला 4 नंबर प्रभाग दिलेला होता, मग तिथं तो प्रभाग मी टाकलेला होता.
याची जी मर्डर केस झाली 2005 साली पंडित देशमुख यांचा मोहोळमध्ये मर्डर झाला, ह्याच्यातला मुख्य आरोपी आहे बाळाराजे पाटील, म्हणजे तो विक्रांत पाटील.
मग यांचं आता काम होतं, RO ऑफिसरचं एवढं काम होतं की ताई तुमची ही सही राहिली, ताई तुमचा हा नंबर राहिला.
आणि त्याच्यामध्ये सरकार पक्षानं हायकोर्टामध्ये अपील केलंय, याला काही निर्दोष सोडलं गेलं तिथल्या जिल्हा सत्र न्यायालयामधून.
तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे आता या विरोधात?
त्याच्या विरोधामध्ये सरकार पक्षानं उच्च न्यायालयात दाद मागून 20 वर्ष झाली, अजून ती केस बोर्डावरच येत नाही.
आता या विरोधात म्हणलं तर आपण काय न्यायालयामध्ये आता दाद मागायची. शेवटी आता कायद्यानं जर जायचं म्हणलं तर सर्वप्रथम तर आपण न्यायालयात दाद मागतो. आता आज आम्ही पाहतोय तर अजून त्यांच्याकडून आम्हाला रिपोर्टिंग आलेलं नाही आहे.
विचार करा, हायकोर्टाची यंत्रणा ही लोक पैशाच्या जीवावर मॅनेज करू शकतात, तर हे अर्ज वगैरे किरकोळ बाब आहे.
आम्ही रात्रीच मेल केलेले की आम्हाला छाननी झाल्याबाबतचं आम्हाला सर्व ते डॉक्युमेंट्स द्या.
तहसीलदारांनी हे यांच्यासाठी छाटछूट आहे.
आम्ही मेल रात्रीच केलेले आहेत, COला केलेले आहेत आणि निर्णायक अधिकाऱ्यांना, पण त्यांच्याकडून अजूनही रिप्लाय आला नाही.
हायकोर्टामध्ये 20 वर्ष केस बोर्डावरच येत नाही, अशी कशी बोर्डावर येत नाही मला सांगा ना. कुठंतरी रजिस्टर ऑफिसमध्ये खालच्या पातळीवर त्या हायकोर्टामध्ये मॅनेज केल्याशिवाय ही केस बोर्डावर हा केस का नाही आली?
तर आज 3 वाजेपर्यंतची टॅगलाईन आहे आम्हाला, तर 3 वाजेपर्यंत आम्ही पोहोचायचं कसं न्यायालयामध्ये?
त्यामुळे ह्याच्या चॅलेंजला आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Solapur.